काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, नामाबद्दल येणारे संशय नाहीसे होऊन मनापासून मी नाम घ्यायला लागलो हे खरे, परंतु काही वेळा नाम कसे छान जमायचे तर काही वेळा कितीही प्रयत्न केला तरी ते जमायचे नाही असे माझ्या नजरेस आले. ज्या दिवशी नाम जमायचे त्या दिवशी मन मोठे प्रसन्न राहायचे. ज्या दिवशी ते जमायचे नाही त्या दिवशी मन उगाच चिडचिड करायचे. नामाने येणारी प्रसन्नता देवबुद्धीतून येत असल्याने जीवाला तिची चटक लागते, पुन्हा पुन्हा ती हवीशी वाटते. म्हणून आपले नाम न जमण्याचे कारण काय ते शोधून काढल्याशिवाय मला चैन पडेना. ते कारण काही दिवसांनी अखेर माझ्या अंतरातच मला सापडले. माझ्या अंतर्यामी एक चांगला मी आणि वाईट मी असे दोन वावरतात असे माझ्या अनुभवास आले. त्यापैकी वाईट मी हा नाम न जमण्याचे खरे कारण होता. शक्य तितके नाम घेणारा, श्री सद्गुरूंची इच्छा मानणारा, त्यांचे स्मरण राखणारा, सात्विक विचार करणारा आणि दुसऱ्यावर प्रेम करणारा मी हा चांगला मी होता. तर नामाचा कंटाळा करणारा, नामाबद्दल संशय घेणारा, श्री सद्गुरूंची इच्छा न मानणारा, त्यांना विसरणारा, घाणेरडे विचार करणारा, देहाला सर्वस्वी खरे मानणारा, प्रत्येक ठिकाणी स्वार्थ पाहणारा, कामवासनेला खुशीने वश होणारा, लोकांचा द्वेष करणारा, अहंकाराचा मद असणारा, क्षुल्लक कारणाने क्रोधास पेटणारा मी हा वाईट मी होता. वाईट मी मोठा व प्रबळ असल्याने माझ्या अंतर्यामी त्याची अनिर्बंध सत्ता चालत होती. अर्थात नाम जमण्यास अवश्य असणारी मनोभूमी तो टिकूच देत नसे.
चांगला मी बिचारा लहान व अशक्त असल्याने कधीतरी चुकून आपला प्रभाव पाडण्याची संधी त्याला मिळायची. अशी संधी मिळाली की त्या दिवशी नाम छान जमायचे आणि मन आपोआप प्रसन्न राहायचे. दैनंदिन जीवनातील लहान मोठ्या प्रसंगामध्ये चांगला मी हमखास विजयी व्हायचा. वाईट मी प्रगट होताना बहुधा कामक्रोधादी विकार आणि घाणेरडे स्वार्थी विचार यांच्या रूपाने साकार होत असे. विकारापैकी कामवासना, अतिक्रोध आणि भयंकर द्वेष हे मारेकरी माझ्या मनामध्ये नुसता हलकल्लोळ माजवून मला बेजार करीत. घाण विचारांपैकी दुसऱ्याचे खरे अथवा काल्पनिक दोष शोधणे व त्यावर चिंतन करणे, स्वार्थापायी मनाने अगदी हीन पातळीवर जाणे आणि उगाच चिंता करणे हे बदमाश मला सारखे घेरून टाकीत. त्यावेळी मी इतका संवेदनाक्षम होतो की क्षुल्लक प्रसंगाने माझ्यामध्ये विकार जागा व्हायचा. विकार उदय पावला तर त्याच्या प्रथम अवस्थेत नाम चालवणे मला शक्य होई, पण विकाराचा जोर झाल्यावर मी माझ्या ताब्यात राहत नसे आणि मग नाम कोठच्या कोठे गडप होऊन जात असे. विकारांचा अंमल अर्थात काही वेळापर्यंत टिकून मग ओसरून जायचा. तो ओसरल्यावर माझ्या मनाची नाम घेण्याची शक्ती क्षीण झालेली आहे असा प्रत्यक्ष अनुभव मला येई. मग मी जप करायला बसलो तरी नाम स्थिर करणे मला जवळजवळ अशक्य होई. त्या क्षीणतेपेक्षा देखील माझ्या विकारवशतेचे मला अति वाईट वाटे. आपण अत्यंत हीन प्रतीचे आहोत, आपल्या भगवंतापर्यंत पोहोचणे शक्य होणार नाही. आपल्या श्री सद्गुरूंना आपण अगदी शोभत नाही. आपले साधन म्हणजे केवळ ढोंग आहे या व अशा निराशेच्या विचारांनी माझे डोके नुसते भणाणून जायचे. स्वतःची स्वतःला लाज वाटायची आणि आता आपण काय करावे असे कळवळून रडायला यायचे. मनाच्या अशा दीनस्थितीमध्ये भगवंताला किंवा श्री सद्गुरूंना शरण जाण्याचे बीज मला सापडले. मी चांगला नाही या हीनगंडाचा खरा फायदा येथे दिसला. असो. साधकहो, मनाच्या अशा दोन स्थितीमध्ये भगवंताला किंवा श्री सद्गुरूंना शरण जाण्याचे परमपूज्य बाबांना बीज सापडले. ते बीज आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.